11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli मध्ये पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः संजय राऊत येऊन गेले. त्यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे उपस्थित होते. त्यावेळी संजय राऊत यांनी काँग्रेस सोबत आहे असे सांगत विश्वजित कदम हे आजारी असल्याने येऊ शकत नाहीत असे सांगितल्याने उलट सुलट चर्चांना जोर आला आहे. 2 दिवसात विशाल पाटील यांनी अर्ज माघारी घेतला नाही तर मात्र काँग्रेसकडून त्यांचे निलंबन होणार असल्याचे समजते. त्यामुळे विशाल पाटील समर्थक व काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. विश्वजित कदम यांच्या म्हणण्यानुसार Sangli ची जागा ही काँग्रेसची आहे आणि ती आम्हालाच मिळावी असे काँग्रेस प्रेमींना वाटत असताना, शिवसेनेची एकही ग्रामपंचायत नसताना, त्यांची ताकद नसताना उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळे विशाल पाटील यांनी वाढता पाठिंबा पाहून अपक्ष व काँग्रेसकडून असे 2 अर्ज भरले आहेत. इकडे महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसचे विक्रम सावंत हे एकटेच उपस्थित असताना चंद्रहार पाटील यांचा अर्ज भरला गेला. बाकी काँग्रेस हजर नसल्याने महाविकास आघाडीतील तणाव वाढला आहे. त्यावर स्पष्टीकरण देत संजय राऊत म्हणाले, 2 दिवसात संपूर्ण काँग्रेस विश्वजित कदम व विशाल पाटील यांचेसहित चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात दिसेल. त्यामुळे महाविकास आघाडीत गोंधळाचे वातावरण दिसत आहे. खासदार संजय काका पाटील यांनी मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला. दोन्ही उपमुख्यमंत्रीही उपस्थित होते. त्यातच जतच्या अनेक कार्यकर्त्यांनी विलासराव जगताप हे एकटेच गेलेत, संपूर्ण जत तालुक्यातील भाजपा ही संजय काकांच्या पाठीशी असल्याचे सांगितले. संजय काकांनी विशाल पाटील यांच्यावर जोरदार टीकाही केली. असे असताना आता काँग्रेसनेच विशाल पाटील यांना निलंबित करण्याचा इशारा दिल्याने ते काय निर्णय घेतात याकडे मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. विशाल पाटील यांना विलासराव जगताप, अजितराव घोरपडेसह मिरजेतील भाजप नगरसेवकांचाही पाठिंबा लाभला आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते पेटून उठले आहेत. अशा परिस्थितीत त्यांचे निलंबन झाले तर मात्र मोठा गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हमखास निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या विशाल पाटील यांच्यावर जर अन्याय झाला तर जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते महाविकास आघाडीत राहणार का? आणि विशाल पाटील यांनी जर का माघार घेतली तर चिडलेले काँग्रेस कार्यकर्ते काय निर्णय घेणार यावर सर्व काही अवलंबून असले तरी मोदींची होणारी सभा व महाविकास आघाडीतील भांडण याचा फायदा मात्र भाजपाचे संजय काका पाटील यांना होणार अशा चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
इकडले काँग्रेसचे एक आमदार आणि नेते विक्रम सावंत उपस्थित होते, काँग्रेसचे इतर काही प्रमुख लोक उपस्थित होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित होते. आम्ही महाविकास आघाडी म्हणून हा अर्ज भरला. विश्वजित कदम काल उपस्थित राहू शकले नाहीत. आपण पहा, त्यांची तब्येत जरा पुण्यामध्ये आहे, ते आजारी आहे. येत्या 2 दिवसामध्ये विश्वजित कदम Sangli त येऊन काँग्रेस पक्षाचा मेळावा घेतील महाविकास आघाडीचा म्हणून, आणि काँग्रेस पक्ष सुद्धा Sangli मध्ये कामाला लागेल. हा विषय फक्त Sangli चा नाही, महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघामध्ये आम्ही ह्याच पद्धतीनं काम करतो आहोत. काल माननीय शरद पवार साहेब हे नगरला होते, त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे होते, आपण पाहिलं असेल. आणि नगरमधली एक प्रचंड सभा निलेश लंके यांच्या विजयासाठी झाली. उद्धव ठाकरे पुढल्या 2 दिवसामध्ये विदर्भात जात आहेत, जिथे एक राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, मग वर्धा असेल, अमरावतीला काँग्रेसचे उमेदवार आहेत, तिथे प्रचार सभा घेत आहेत. आमच्यामध्ये हा माझा उमेदवार, हा तुझा उमेदवार नाही, महाविकास आघाडीचाच उमेदवार हे 48 जागांवरती आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे Sangli चा विचार त्यापेक्षा वेगळा नाही.
विशाल पाटील यांची अपक्ष उमेदवारी अजून कायम आहे. तुम्ही म्हणाला होता की समजूत काढू, प्रयत्न करू, पण.
विशाल पाटील हे समजूतदारच आहेत. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातले एक प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटील त्यांचे आजोबा आहेत. जेव्हा जेव्हा देश आणि देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा Sangli तल्या वसंतदादा पाटील यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी बरं का देशाच्या शत्रूशी युद्ध केलेलं आहे, कोणताही व्यक्तिगत आणि राजकीय स्वार्थ न पाहता. आणि विशाल पाटील यांचा DNA तोच आहे, त्यांचा आणि माझा उत्तम संवाद आहे, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळे विशाल पाटील मला वाटत नाही की आपल्या क्रांतिकारक आजोबांच्या विचारांपेक्षा कोणती वेगळी भूमिका घेतील.
पण काल जयंत पाटीलही असं म्हणाले की वन ऑन वन फाईट झाली तर महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
एकास एक फाईटच होईल.
अशा वेळेस
फाईट जयंतराव जे म्हणतायत त्याच पद्धतीनं होईल.
नाही, पण विशाल पाटील यांची जर उमेदवारी कायम राहील तर
तुम्ही का चिंता करताय विशाल पाटलांच्या? आम्ही करू ना, आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत ते. विशाल पाटील हे महाविकास आघाडीच्या कुटुंबातले प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटलांचं कुटुंब आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचं कुटुंब यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की विशाल पाटील यांच्याशी आमचा उत्तम संवाद आहे. या क्षणी सुद्धा लोकशाही आहे, काही भावना असतात, प्रत्येकाची इच्छा असते. मी हे अनेकदा मान्य केलं आहे की शिवसेना इथे लोकसभा प्रथमच लढते, परंपरेनं ही जागा काँग्रेस लढत आलेली आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात दुमत नाही. पण महाविकास आघाडी म्हणून ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जर कोणी अस्वस्थ असतील, नाराज असतील आमचे सहकारी, तर आम्ही नक्कीच त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू.
विशाल पाटील यांची भेट झाली म्हणायचे का रात्री किंवा संवाद सुरू आहे?
का संवाद असू नये? वसंतदादा कुटुंबांच्या व्यक्तींशी आमचा संवाद का असू नये? ज्या वसंतदादांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाचं नेतृत्व केलं, त्यांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा पक्षभेद विसरून वसंतदादा पाटील हे शिवसेनेच्याही मागे उभे राहिले आणि ठामपणे महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून उभे राहिले. अशा कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीशी आताच्या आम्ही संपर्क का ठेवू नये, संवाद का ठेवू नये? आमच्यामध्ये कोणते वाद नाहीत.
नाही, तुम्ही म्हणता संवाद अजून आहे, अशा वेळेस महाविकास आघाडी आणि शिवसेना युबीटीच्या विजयासाठी तुमची आणि विशाल पाटील यांची भेट होऊ शकते का?
का संवाद आहे ना, का नाही होऊ शकत? का होऊ शकत नाही? विशाल पाटील का आमचे शत्रू आहेत का? मी मगासपासून सांगतो, आमच्या कुटुंबातले घटक आहेत. उद्धव ठाकरे यांच्या मनात विशाल यांच्याविषयी अत्यंत प्रेम आहे आणि विशाल पाटील यांच्या मनामध्ये आमच्याविषयी आदर आणि प्रेम आहे. जेव्हा असेही नाती असतात तेव्हा मला असं वाटतं की आपण जो विचार करताय तो चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे दलित विरोध असल्याचा मिलिंद देवरा यांनी आरोप केलेला आहे.
कोण मिलिंद देवरा?
दलित विरोधी म्हणजे काय? मिलिंद देवरा ज्यांचं अख्खं आयुष्य कुटुंबाचं काँग्रेस पक्षात गेलं, काँग्रेस पक्षात गेलं आणि त्यांनी एका राज्यसभेच्या खासदारकीसाठी टुणकन उडी मारून त्यांनी ज्या एका गटात प्रवेश केला, तर त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हे बोलत नाहीये त्यांच्या तोंडून, कुठला तरी एखादा गट त्यांच्याकडनं वदवून घेतोय.
आता पुण्यातील गुणवत्ता विट्यामध्ये. 11वी 12वी सायन्स, नीट, JEE, MHT CETच्या तयारीसाठी, 8वी 9वी 10वी स्टेट बोर्ड CBSEचा पाया भक्कम करण्यासाठी ॲक्सेंट सायन्स अकॅडमी व Shinde classes and Parineeta Goodluck test series. Surve sir, Shinde sir यांचा 25 वर्षांचा अनुभव, प्रशस्त बैठक व्यवस्था, printed notes, test series, problem solving hour, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शनिवार रविवार पॅटर्न. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.
Ascent Science Academy आणि Shinde classes Parineeta Goodluck test series. आम्ही प्रवेश घेतोय, तुम्ही घेताय ना?